तर ट्रम्प आणि नेतान्याहू यांच्यात सोमवारी जी बैठक झाली त्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे गाझामधला संघर्ष. ट्रम्प यांनी त्यांच्या निवडणूक प्रचार काळापासून जे आश्वासन दिलं ते अखेर पूर्ण होताना दिसतंय. किमान एक युद्ध तरी थांबणार असं चित्र निर्माण झालंय. मात्र हे चित्र निर्माण व्हायला केवळ ट्रम्प जबाबदार नव्हे, संपूर्ण जगात या युद्धावरनं इस्रायल टीकेचा धनी होत होता आणि अमेरिकेचा पाठिंबा असल्यानं अमेरिकेवर सुद्धा दबाव वाढत होता. त्यातच इस्रायलनं मध्यस्थ राष्ट्र कतारच्या दोहावर हल्ला करून आणखी रोष ओढवून घेतला. आता कतार हा अमेरिकेसाठी महत्वाचाच आहे, त्यामुळे ट्रम्प यांना सक्रियपणे लक्ष घालणं हे गरजेचंच होतं. अखेर ट्रम्प यांनी गाझासाठी 20 कलमी कार्यक्रम जाहीर केला आणि त्यावर आंतरराष्ट्रीय नेत्यांनी समाधानही व्यक्त केलं. मात्र खुद्द पॅलेस्टिनींचं यावर काय मत आहे, कतारची भूमिका काय आहे आणि कुणी कुणी या कार्यक्रमाचं स्वागत केलंय, बघूया एक खास रिपोर्ट.
इस्रायली ओलिसांची सुटका होणार, इस्रायली सैन्य माघार घेणार, गाझामधले हल्ले थांबणार, पश्चिम आशियात शांतता निर्माण होणार. ही आशा निर्माण झाली आहे कारण सोमवारी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट झाली. भेटीचा मुख्य मुद्दा होता शस्त्रसंधी. आजवर आडमुठेपणा दाखवणारे, हमासचा सर्वनाश करण्याचा विडा उचलणारे नेतन्याहू हे चक्क शस्त्रसंधीला तयार झाले. त्यांना ही शस्त्रसंधी मान्य करायला लावली ती त्यांचे मित्र अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. त्यासाठी ट्रम्प यांनी नेतन्याहूंसमोर 20 कलमी कार्यक्रम ठेवला. हा कार्यक्रम अगदी व्यवहार्य आणि शांततेच्या मार्गाकडे नेणारा आहे असं सांगत नेतन्याहू यांनी शस्त्रसंधीसाठी तयारी दर्शवली.
Your plan provides a practical and realistic path forward.
तुमचा प्लॅन हा गाझासाठी एक व्यवहार्य आणि वास्तवाचं भान निर्माण करणार आहे. गाझा आता हमास किंवा पॅलेस्टाईनी अथॉरिटीकडनं चालवलं जाणार नाही, तर ज्यांना इस्रायलसह शांतता हवी आहे त्यांच्या हाती गाझाच्या दोऱ्या असतील. मला वाटतं ही गाझासाठी एक नवी सुरुवात आहे, किंबहुना तो संपूर्ण प्रदेशासाठीच एक नवा शुभारंभ आहे.
I think it can be a new beginning for the entire region.
मात्र त्याचवेळी त्यांनी जर हमासनं या आराखड्याला संमती दर्शवली नाही तर इस्रायल आपला उद्देश पूर्ण करेलच असंही ठामपणे सांगितलंय.
And I think beyond the Middle East.
मात्र हमासनं जर तुमचा आराखडा नाकारला तर मात्र अध्यक्ष महोदय, आम्ही Israeli हमासला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
I support your plan to end the war in Gaza, which achieves our war aims.
कदाचित ते आधी आराखडा स्वीकारतील आणि नंतर त्यात खोडाही घालू शकतात.
It will bring back
तेव्हा मात्र इस्रायल प्रतिकार करेल. मग ते सोप्या मार्गाने असेल किंवा खडतर मार्गानं, मात्र आम्ही त्यांचा विनाश करूच.
dismantle Hamas's military end its political rule, and ensure that Gaza never again poses a threat to Israel.
दरम्यान नेतान्याहू यांनी यावेळी कतार या मध्यस्थ राष्ट्राची माफीही मागितली. ट्रम्प यांच्या विनंतीवरून त्यांनी कतारचे पंतप्रधान शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी यांना व्हाईट हाऊसमधून फोन केला. कतारच्या पंतप्रधानांना फोनवरून सांगितलं की इस्रायल दहशतवाद्यांना मारत आहे, कतार नाही. हल्ल्यात कतारी नागरिकाच्या मृत्यूमुळे आम्हाला दुःख झालंय, असंही नेतान्याहूंनी पत्रकार परिषदेत सांगितलं. इस्रायली सैन्यानं 9 सप्टेंबर रोजी दोहा इथं हमास प्रमुख खलील अल हय्या याच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात अल हय्या बचावले, मात्र एका कतारी अधिकाऱ्यासह इतर 6 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर कतार इस्रायलवर प्रचंड संतापला आणि तातडीनं अरब राष्ट्रांची बैठक बोलावून इस्रायल विरोधात अरब राष्ट्रांची एकजूट दाखवली. तर कतारला हात लावल्यानं ट्रम्प यांनी इस्रायलवर आपली नाराजी व्यक्त केली, कारण कतार ट्रम्प यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. मे 2025 मधील कतार दौऱ्यात ट्रम्प यांनी कतारसह 243.5 अब्ज डॉलर्स म्हणजेच अंदाजे 20 लाख कोटी रुपयांचा करार केला. कतार एअरवेज बोईंगकडून 160 विमानं खरेदी करणार आहे. कतारमध्ये अल उदेद हवाई तळ हा मध्य पूर्वेतील अमेरिकेचा सर्वात मोठा लष्करी तळ आहे. ट्रम्प यांच्या शांतता योजनेसाठी आवश्यक असलेल्या गाझामधील इस्रायल आणि हमास यांच्यातील शांतता चर्चेत कतार मध्यस्थ आहे. कतारनं ट्रम्प यांना 400 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे 3400 कोटी रुपये किमतीचं बोईंग 7478 विमान भेट म्हणून दिलंय. आणि अमेरिकेच्या इतक्या महत्त्वाच्या देशावर हल्ला झाल्यानं ट्रम्प यांची डोकेदुखी नेतान्याहूंनी वाढवली होती. त्यामुळे नेतान्याहू यांना वेळीच आवर घालणं अमेरिकेसाठी, विशेषतः ट्रम्प यांच्यासाठी महत्त्वाचं झालं होतं. दरम्यान आंतरराष्ट्रीय स्तरावरही या कार्यक्रमाचं स्वागत करण्यात आलंय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही अमेरिकेच्या प्लॅनला पाठिंबा दिलाय. गाझामधील युद्ध थांबवण्यासाठी अध्यक्ष ट्रम्प यांनी आखलेल्या योजनेचं आम्ही स्वागत करतो. हा एक व्यापक आराखडा आहे. यातून पॅलेस्टाईन, इस्रायल आणि पश्चिम आशियामध्ये दीर्घकालीन कायमस्वरूपी शांतता, सुरक्षा आणि विकासाचा मार्ग जातो. सर्व संबंधित पक्ष ट्रम्प यांच्या या योजनेला पाठिंबा देतील आणि संघर्ष थांबवण्यासाठी एकत्र येतील अशी आम्ही आशा करतो. तर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनीही या कार्यक्रमाला पाठिंबा दर्शवलाय. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेपूर्वी ऑस्ट्रेलियानं पॅलेस्टाईनला मान्यता दिली होती.
ऑस्ट्रेलियाचे अध्यक्ष ट्रम्प यांच्या या 20 कलमी कार्यक्रमाचं स्वागत करतो. ऑस्ट्रेलियानं कायम शस्त्रसंधीची मागणी केली आहे. आम्ही हमासला आवाहन करतो की त्यांनी शस्त्र खाली टाकावीत आणि सर्व ओलिसांना सोडावं. मी या शस्त्रसंधीच्या चर्चेचं स्वागत करतो. तसंच हमासचं भविष्यातील सरकारमध्ये कोणताही सहभाग नको यालाही समर्थन देतो. हमासनं या आराखड्याला मान्यता द्यावी, शस्त्र खाली टाकावीत, ओलिसांना आता मुक्त करावं.
तर जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्झ यांनीही या आराखड्याचं स्वागत केलंय.
आम्ही अध्यक्ष ट्रम्प यांनी आखलेल्या गाझा शांतता आराखड्याचं स्वागत करतो. आता जवळपास 3 वर्षांचा रक्तपात थांबेल, त्यासाठी हा खरोखरच योग्य आराखडा आहे. त्यातही इस्रायलनं याला मान्यता देणंही महत्त्वाचं आहे. आम्ही आता हमासला पुढे येण्याचं आणि शांततेचा स्वीकार करण्याचं आवाहन करतो. हमासनं पुढे येत हा आराखडा स्वीकारावा आणि प्रदेशात शांतता राखण्यात योगदान द्यावं.
जसं आंतरराष्ट्रीय नेत्यांनी हमासला आवाहन केलंय त्याप्रमाणे खरंच हमास हा प्लॅन स्वीकारतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण वेस्ट बँकेत राहणाऱ्या काही पॅलेस्टिनींनी मात्र या चर्चेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
ते जे काही म्हणाले ते पुरेसं नाही आणि जे काही बोलले ते केवळ ज्यू लोकांच्या फायद्याचं आहे. त्यांचा अरबांना काही फायदा होणार नाही. आम्हाला अशा प्रकारची बोलणी अपेक्षित नव्हती. आम्हाला वाटलं होतं की ते ही समस्या सोडवतील आणि म्हणतील की चला आता पुढे व्हा आणि निघून जा. पण जे काही आहे ते केवळ पोकळ बोलणं आणि तेही त्या दोघांमधलं. त्यातून आम्हाला काहीच मिळालेलं नाही.
मी काल पत्रकार परिषद पाहिली. अध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान नेतान्याहू यांनी त्यांच्यात आपापसातच हा मुद्दा सोडवला. म्हणजे त्यांनी या सगळ्या समस्येची थट्टा उडवली आहे. त्यांना वाटतं ते म्हणजे सारं जग आहेत, तेच आमच्या वतीने ठरवणार, विश्लेषण करणार, त्यांना जसं हवं तसं वाटून घेणार. मात्र मला वाटतं पॅलेस्टिनींना हे मान्य नसावं. थोडक्यात त्यांनी गाझाचा प्रश्न गाझावासियांना विचारात न घेताच सोडवलाय.
जसं हे सामान्य पॅलेस्टिनींना वाटतंय त्याप्रमाणे जर हमासनेही या वाटाघाटींवर आक्षेप घेतला तर पुन्हा एकदा गाझाचा प्रश्न प्रलंबितच राहील.
72 तासाच्या आत हमासला त्यांच्याकडे असणारे 20 जिवंत ओलीस हे सोडून द्यावे लागणार आहेत आणि त्याच्यानंतरच टप्प्याटप्प्यानं इस्रायल आपले सैनिक हे गाझापट्टीमधून मागे घेणार आहेत. हमासचा सर्वात शेवटचा बार्गेनिंग चिप म्हणजे त्यांच्याकडे असणारे हे 20 ओलीस आणि ते इतक्या सहजासहजी सोडून देतील का याविषयी जो आहे खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न आज घडीला सगळ्यांच्याच मनामध्ये. याच्याही पलीकडे जाऊन यानंतर हमासशी संबंधित जे वेगवेगळ्या प्रकारचे टनेल्स आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज आहेत त्याला पूर्णतः उद्ध्वस्त करण्यामध्ये इस्रायलला अमेरिका सुद्धा मदत करणार आहे आणि इंटरनॅशनल स्टेबिलायझेशन फोर्सची सुद्धा त्यामध्ये महत्वाची मदत ते घेणार आहेत.
एकूणच आता हमासच्या भूमिकेकडे लक्ष असेल तोपर्यंत तरी गाझाचा प्रश्न सुटलाय असं छातीठोकपणे म्हणता येणार नाही. Bureau report, NDTV Marathi.